अजितदादांकडून मविआच्या काळातही निधी वाटपात दुजाभाव, काँग्रेस नेत्याचा मोठा गौप्यस्फोट. महाविकास आघाडी सरकारच्या काळात देखील ajitpawar निधी देताना दुजाभाव करत होते, असा मोठा गौप्यस्फोट काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांनी केला आहे. SANGAMNER शहरातील आपल्या निवासस्थानी बाळासाहेब थोरात यांनी गणरायाचं पूजन केलं. बाळासाहेब थोरात यांच्या पत्नी कांचन थोरात, मुलगी जयश्री आणि जावई आणि नात गणरायाच्या पूजन सोहळ्यात सहभागी झाले होते. गणरायाचे विधिवत पूजन केल्यानंतर बाळासाहेब थोरात यांनी महायुती सरकारवर जोरदार हल्ला चढवला, तर उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्यावर सुद्धा निशाणा साधला. बाळासाहेब थोरात म्हणाले, 5 वर्ष निधी वाटपात भेदभाव झाला. काही आमदारांना प्रचंड निधी तर काहींना निधीच नाही. 5 वर्ष भेदभाव करण्याचं काम अर्थ विभागाकडून झालं आहे. 5 वर्ष हा शब्द मी जाणीवपूर्वक वापरतोय. महाविकास आघाडीच्या काळात आम्ही देखील तक्रार केली होती, असा गौप्यस्फोट अजितदादांच्या निधी वाटपावर बाळासाहेब थोरात यांनी केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangamner.